Nagpur शहरात वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांनी जर वाहतुकीचे नियम मोडले तर आता त्यांच्या मोबाईलवर इन्स्टंट चालान येणार आहे. त्याचं कारण म्हणजे असं की Nagpur शहरामध्ये Nagpur महानगरपालिका आणि Nagpur पोलिसांनी integrated intelligent traffic management system जे आहे ते इन्स्टॉल केलेलं आहे. शहरातील प्रमुख 10 रस्त्यांवर सध्या याचं क्रियान्वयन करण्यात आलेलं आहे. या Traffic मॅनेजमेंट सिस्टम जे आहे ते AIच्या सहाय्याने चालणार असून यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यात येणार आहे. म्हणजेच जर वाहन चालकांनी Signal जम्प केले, रॉंग साईड वाहतुकीमध्ये वाहन चालवलं, तसेच वाहतुकीचे अन्य नियम जर त्यांनी पाळले नाही, सीट बेल्ट जर लावला नाही, तर इन्स्टंट त्यांच्या मोबाईलवर जे आहे ते वाहतुकीचे चालान या ठिकाणी येणार आहे. कारण Nagpur महानगरपालिका आणि Nagpur पोलिसांनी integrated intelligence traffic management system जो आहे तो बसवलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी ॲडव्हान्स CCTV कॅमेरे, ज्यामध्ये एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यात आलेला आहे आणि एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीनी युक्त अशी चिप जी आहे ती त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेली आहे. एक सिस्टम आपण या ठिकाणी बघू शकतो आहे ज्याच्या सहाय्याने इन्स्टंट त्या ठिकाणी चलान जे आहे ते करण्यात येणार आहे. कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये जे रस्त्यावरचे अपघात होतात, Signal जम्पिंगचे प्रकार होतात, त्याला आळा घालण्यासाठी वाहतुकीचं एक व्यवस्थित पद्धतीने क्रियान्वयन होण्यासाठी Nagpur महानगरपालिकेने जे आहे ते हे integrated intelligence traffic management system जे आहे ते लावलेले आहे. शहरातील 10 प्रमुख चौकांमध्ये सध्या हे लावण्यात आलेलं आहे. संपूर्ण शहरामध्ये याची प्रक्रिया जी आहे लावण्याची ती सुरू आहे. परंतु एक मात्र नक्की आहे, जर जे पण वाहन चालक Nagpur शहरामध्ये वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करतील तर त्याच्यावर थेट AI टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने इन्स्टंट चालान जे आहे ते त्या वाहन चालकाच्या मोबाईलवर येणार आहे. त्यामुळे जर वाहतुकीचे नियम मोडले तर मोठा दंड या ठिकाणी नागपुरात वाहन चालकांवर आकारण्यात येणार आहे. त्यामुळे वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघाताला आळा घाला हे म्हणण्यासाठी Nagpur महानगरपालिका आणि Nagpur Traffic पोलिसांनी हे मॅनेजमेंट सिस्टम जे आहे Traffic चं ते या ठिकाणी लावलेलं आहे. योगेश पांडे, Nagpur, Mumbai Tak.